या कार्याला पूर्ण करणार आहे. आपल्याला आज या प्रतिष्ठानसाठी, या सॉफ्टवेअरसाठी, आपल्या समाजासाठी खारुताईची भूमिका करायची. आपण जर बघितलं म्हणे की आता झोळी उचला आणि चला हिमालयात निघा, म्हणजे लढाई जिंकल्यानंतर तुम्ही सुख उपभोगाच्या मागे नका लागू. जिंकले ना तुम्ही, तुमचं कर्तव्य संपलं, पण कर्तव्य करेपर्यंत तुम्ही मागं हटू नका, असा संदेश भगवान श्रीकृष्ण चक्रवर्तींनी दिलेला आहे. समाजासाठी आपल्या सर्वांना आपलं कर्तव्य म्हणून एकत्र यायचंय. आपलं कर्तव्य म्हणून या संस्थेला, या मोबाईलच्या ॲपला सर्वांनी सपोर्ट करायचा आहे. बघा, आपण हिंदूच आहोत सगळे. आपण हिंदू आहोत की नाही? प्रत्येक समुदायामध्ये जाती असतात. मुस्लिम धर्मामध्ये 450 जाती आहेत, ख्रिश्चन धर्मामध्ये 150 जाती आहेत, परंतु ते तुम्हाला कधीच जातीपातीमध्ये विभागलेले दिसतात का? नाही दिसत. जेव्हा आपण समाजामध्ये बाहेर जातो तेव्हा आपण हिंदू म्हणून गेलो पाहिजे, परंतु जेव्हा आपण रोटीबेटीचा व्यवहार करत असू, जेव्हा आपण आपल्या मुलाबाळांचा विचार करत असू, तेव्हा आपल्याला लोणारी म्हणून सुद्धा एक होणं तितकंच गरजेचं आहे. बंधू, लक्षात ठेवा. या लोणारी समाज प्रतिष्ठानला श्रीकृष्ण महानुभाव आश्रमाच्या वतीने, महानुभाव संप्रदायाचे अनुयायी पण इथं आहेत, समुदायाच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो की तुम्ही दिलेला आदर्श, तुम्ही दिलेला धर्मस्थापनेचा संदेश या समाजाने घ्यावा आणि जसं संबंध हिंदू लोकांच्या मंदिर घडणीमध्ये महत्वाचं योगदान लोणारी समाजाने दिलेलं आहे, त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे राजेंनी जे राजवाडे बांधले त्यामध्येही आपलं योगदान भरपूर आहे आणि असंच योगदान समाज देत राहो अशी स्वामी श्री चक्रधर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
माजी आमदार, आपल्या अखिल लोणारी समाजसेवा संघाचे अध्यक्ष आणि शिवसेना महानगर प्रमुख पुणे यांचं आपणा सर्वांच्या वतीनं स्वागत करूया. टाळ्या वाजवून रवी भाऊंचं मोठ्या प्रमाणात स्वागत झालं पाहिजे. तर मी प्रतिष्ठानच्या वतीने प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी भाऊंचं अध्यक्ष पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह या ठिकाणी बचत गटाच्या वतीनं, प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं माजी आमदार तथा आपल्या सर्वांचं लोणारी समाजाचं भूषण रवींद्र भाऊ धंगेकर यांचं या ठिकाणी स्वागत प्रतिष्ठानच्या वतीने.
आपण सर्वांनी स्वागत होईपर्यंत जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण रविभाऊचं नेतृत्व असं आहे त्यांचा जो परंपरागत भाजपचा मतदारसंघ होता, परंतु त्यांचं काम त्या ठिकाणी एवढं प्रचंड झालं की त्यांना त्या ठिकाणी तेथील मतदारांना निवडून द्यावं लागलं. अशा प्रकारचे आपले लढवय्ये आमदार, माजी आमदार रविभाऊ धंगेकर यांचं या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीनं स्मृतिचिन्ह, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येत आहे. आदरणीय रविभाऊ धंगेकर या अखिल लोणारी समाजसेवा संघाचे अध्यक्ष तथा शिवसेना महानगर प्रमुख पुणे यांचा हार्दिक नगर पश्चिमचे तालुका प्रमुख सुमित भैया त्रिवेदी या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचंही स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे. सुमित भैया त्रिवेदी ज्या ज्या वेळेला या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडे गेलो तेव्हा अतिशय तत्परतेने त्यांनी या ठिकाणी या प्रतिष्ठानला, या प्रतिष्ठानच्या कार्यक्रमाला अगदी सरळ हाताने मदत केलेली आहे. असे शिवसेना तालुका प्रमुख सुमित भैया त्रिवेदी आणि त्यांचे भाऊ मोहित भैया त्रिवेदी त्या ठिकाणी उपस्थित नाहीत, परंतु या दोघांनी अतिशय मेहनत या ठिकाणी आमच्या सुमित भैया त्रिवेदी त्यांचं यासाठी भरपूर असं मार्गदर्शन आणि मदत या प्रतिष्ठानला असते. असे
सर मागवा ना.
मोहित भैया त्रिवेदी यांचाही सत्कार प्रतिष्ठानच्या वतीने होत आहे. सत्कार करण्यात येत आहे.
इकडे बघा.
महंत सुदर्शन महाराज कपाटे यांचाही या ठिकाणी सत्कार बचत गटाच्या वतीनं करण्यात येत आहे. हा सत्कार स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करा. धन्यवाद सर्वांनी. आता
लोणारी समाज प्रतिष्ठानच्या आज सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी उद्घाटन झालं असं जाहीर करतो. संभाजीनगरचे सन्माननीय संजयजी शिरसाट साहेब यांचे आपल्याला आशीर्वाद आणि त्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. 2 दिवसापूर्वी मला मुंबईला भेटले आणि मला म्हणले, गर्दीत होतो मी, मला म्हणले धंगेकर तुम्ही संभाजीनगरला येणार आहे का? म्हणलं 100% साहेब, तुम्ही आहे तर मी आहे तिथं. पण काय कामानिमित्त त्या बाहेर त्यांना अडचण असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत, पण त्यांनी शुभेच्छा कायम आपल्याला दिलेल्या आहेत. त्याचबरोबर माननीय भुमरे साहेब असतील, माननीय जांजा साहेब असतील, या ठिकाणी शेखर भैया बसले ते असतील, सुमित त्रिवेदी असतील, आणि जे मी ज्यावेळेला सभागृहात आलो त्यावेळेला ज्यांचं प्रवचन
देत आहे. खरोखरच त्यांचं सर्वांचे मी प्रतिष्ठानच्या वतीने आभार मानतो आणि काही क्षणामध्ये हा कार्यक्रम समारोपाकडे जात आहे.
त्याबद्दल त्यांचे आभार. सुमित भैया त्रिवेदी तसेच शेखर भैया यांनी बी येऊन या कार्यक्रमाची खूप मोठी सर्वांचा हिरारीनं सहभाग झाला, त्याबद्दल सर्व महिलांचे आभार मानतो आणि सर्वांना यानंतर विनंती करतो की सर्वांनी राष्ट्रगीतासाठी सर्वांनी आपापल्या जागेवर उभं राहायचं आहे राष्ट्रगीतासाठी.
आज श्री लोणारी समाज प्रतिष्ठानची स्थापना झाली. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि पुढील आमच्या येणाऱ्या भावी पिढीसाठी भरपूर काही योजना आहेत आणि त्याच्या निमित्तानं आम्ही ह्या श्री लोणारी समाज प्रतिष्ठानचं आम्ही स्थापना केली होती आणि त्याच्या रितसर उद्घाटन आज झालं. त्याच्यासाठी सकाळी बापू भुमरे, आमदार बापू भुमरे साहेब येऊन गेले. त्याच्यानंतर त्रिवेदी साहेब, जाधव साहेब आणि त्याच्यानंतर मुनिश्री सुदर्शन बाबा कपाटे आणि त्याच्यानंतर रवींद्र भैया धंगेकर हे सगळे या कार्यक्रमाला आले होते.
पहिलाच कार्यक्रम होता, त्या मानाने भरपूर चांगला रिस्पॉन्स मिळाला तुम्हाला, याबद्दल काय सांगणार आणि महाराष्ट्रात तुमची संख्या किती, समाज बांधवाची संख्या किती?
पहिला आम्ही याच्याबद्दल पूर्ण समाजाचे आणि आलेल्या पाहुण्यांचे आभारी आहोत की त्यांनी आम्हाला एवढ्या चांगल्या प्रकारे सहकार्य दाखवलं आणि इथे कार्यक्रम प्रसंगी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे आम्ही धन्यवाद मानतो.
पूर्ण समाजाचे.
हा, पूर्ण समाजाची स्थिती काय आणि समाज बांधवांना काय आव्हान करणार तुम्ही?
आज सगळ्या भारतभर जर आपण विचार केला बरं का, तर जवळपास भारतभर आमचे जवळपास 75 लाखाच्या आसपास आमची संख्या आहे. आणि जर महाराष्ट्राचा जर विचार केला आपण तर महाराष्ट्रामध्ये जवळपास एक 50 लाख लोक आमचे महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि आता सगळ्यांना एक आव्हान आहे की जे प्रतिष्ठानची आम्ही स्थापना केली आणि त्या कार्यासाठी आपण सगळ्यांनी, सगळ्या समाज बांधवांनी एकत्र येऊन आपण येणाऱ्या भावी पिढीसाठी आपण काय करू शकतो त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी येऊन प्रयत्न करावा, आम्हाला साथ द्यावी. त्यांच्या काही सूचना असतील त्या सूचना त्यांनी आम्हाला द्याव्या. आणि त्याच्यासाठी आज आम्ही समाजासाठी एक मी लोणारी म्हणून एक ॲप लॉन्च केलेली आहे आणि त्याची रीतसर सगळी माहिती या कार्यक्रमामध्ये दिलेली आहे. तर ती ॲप जवळपास सगळ्या समाजासाठी म्हणजे आमच्या लोणारी समाजासाठी फार उपयोगी पडणार आहे आणि एका क्लिकवरती म्हणजे एका सेकंदाच्या क्लिकवरती समाज येणार आहे. त्याच्यासाठी मी आव्हान करतो सगळ्या लोणारी समाजाला की त्यांनी लॉगिन करून ही ॲप आपल्या गुगल ॲप प्ले स्टोअरवरती पण अवेलेबल आहे. हिला प्ले स्टोअरमधून आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून याचा पूर्णपणे उपयोग करून घ्यावा. आणि लोणारी समाजासाठी आपण अजून काय करू शकतो, म्हणजे याच्यामध्ये एक आहे की याच्यातून ते आपल्याला सूचना सुद्धा देऊ शकतात असं आहे. तर ही ॲप लोणारीसाठी खूप उपयोगी आहे, लोणारी समाजासाठी. धन्यवाद.
पुन्हा नाव तुमचं?
माझं नाव संदीप भगवान लोणारी तुळसकर आहे आणि मी या श्री लोणारी समाज प्रतिष्ठानचा अध्यक्ष आहे.